नाशिकच्या पाथर्डी फाटाजवळ कॅफेवर एकवीस वर्षीय रशीद खान याच्यावर हल्ला करण्यात आला. सदर हल्ल्यात रशीद खान याचा जागीच मृत्यू झालाय. सदरचा हल्ला हा जुन्या वादावरून झाला होता. घटना घडल्यानंतर घटनास्थळी अंबड इंदिरानगर गुन्हे शोध पथक तसेच क्राईम ब्रँच युनिट एकचे पथक दाखल होत आरोपितांचा शोध घेत असताना अवघ्या काही तासात धीरज शिवशंकर वर्मा आणि एक मुलगी अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर दोन मुख्य संशयित अद्यापही फरार आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली आहे.
इंदिरानगर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये मयत नामे राशीद खान याचा त्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून काही इस्मांनी त्या ठिकाणी एका कॅफेमध्ये खून केलेला आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः तसेच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व टीम्सने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवून सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एकूण सहा आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करणे तसेच आरोपितांना अटक करणे व इतर पुढील जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
सदरची कामगिरी इंदिरानगर गुन्हेशोध पथक, अंबड गुन्हे शोध पथक तसेच क्राईम ब्रँच युनिट एक यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.